नमस्कार मंडळींनो, आज आपण पाहणार आहोत एक मोठा खुलासा, ज्यामध्ये सुरेश धस यांनी काही वेळापूर्वी बीडमध्ये झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत एक पेनड्राईव्ह अजित पवार यांना सुपूर्द केला, ज्यात धनंजय मुंडे यांच्यावर बोगस कामांचा आरोप करण्यात आला आणि हा आरोप इतका गंभीर आहे ज्याचा थेट धक्का धनंजय मुंडे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील बसणार आहे. नेमके काय आहे हे प्रकरण? धस यांनी असा कोणता गंभीर आरोप केला आहे ज्यामुळे थेट धनुभाऊ आणि अजितदादांचे राजकीय अस्तित्व धोक्यात येईल, ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरेश धस यांनी मागील काही महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात नवा आक्रमक रूप घेतला आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज सकाळी झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. ते म्हणाले की मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात त्र्याहत्तर कोटी रुपयांची बोगस बिले उचलली गेली होती. ही बिले खोटी असून त्यांनी याची सर्व कागदपत्र सर्व मीडियासमोर ठेवले आहेत. एवढेच नव्हे तर सुरेश धस यांचे म्हणणे आहे की या संपूर्ण प्रकरणाची माहिती अजित पवार यांना दाखवली जाईल आणि त्यांनी ते पुढे आणावे. आणि त्याचप्रमाणे जिल्हा नियोजन समितीच्या पहिल्याच बैठकीत त्यांनी एक पेन ड्राईव्ह अजित पवार यांना दिला, ज्यामध्ये या बोगस कामांची संपूर्ण माहिती आहे. यामुळे या प्रकाराचा थेट परिणाम जिल्हा नियोजन समितीच्या कार्यप्रणालीवर येणार असल्याचे सांगण्यात येते. आता प्रश्न येतो, सुरेश धस यांनी हे पाऊल का उचलले? त्यांनी अजित पवार यांना का कागदपत्रे दिली? या प्रकरणाचा काय अर्थ आहे? धनंजय मुंडे यांना याचा सामना कसा करावा लागेल आणि यामुळे भविष्यातील राजकीय खेळ कसा बदलू शकतो? आशा आहे की तुम्ही या राजकीय वादात काय घडणार आहे यावर तुमचे विचार कळवायला विसरणार नाहीत. तसेच मंडळींनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? सुरेश धस यांनी अजित पवार यांना कागदपत्रे दिली आणि त्याचा काय परिणाम भविष्यात होऊ शकतो? तुमचे विचार कमेंट्समध्ये जरूर शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.